राज्यातील थंडीत काहीसे चढ उतार सुरूच आहेत. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका काहीसा अधिक आहे. धुळे येथे राज्यातील निच्चांकी आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान होते. पुढील तीन दिवस थंडी कमीच राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. पंजाब, हरियाणा, जम्मू आणि काश्मीर, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात थंडीची लाट आहे. पंजाबमधील आदमपूर येथे देशातील सर्वात कमी तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. थंड वाऱ्याचे प्रवाह येत असल्याने उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका जास्त आहे. विदर्भातही काही ठिकाणी तापमानात घट झाली आहे. आज धुळे येथे राज्यातील सर्वात कमी आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात नऊ पूर्णांक नऊ अंश तापमान होते. विदर्भातील गोंदिया येथे दहा पूर्णांक चार अंश तापमान होते. तर नागपूर येथे आठ पूर्णांक दहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील तापमानात मागील दोन दिवसांपासून चढ उतार दिसत आहेत. हे चढ उतार आणखी तीन दिवस राहू शकतात. यानंतर थंडी पुन्हा वाढू शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.